जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जळगाव जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचा अजब कारभार, चक्क उपविभागीय कार्यालयालाच नामनिर्देशित फलक नसल्याने नागरिकांसह वरिष्ठ अधिकारी व पदाधिकाऱ्यांची विभाग ओळखण्यास तारांबळ, तर संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. वरिष्ठ अधिकारी कारवाई करतील काय? जनतेतून प्रश्न उपस्थित. जळगाव जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभाग कार्यालयाच्या नावाचा पालक वाऱ्यावर सोडले असल्याने कार्यकारी अभियंता यांच्या आशीर्वादाने ऑल is वेल परिस्थिती असल्याचे भासविले जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जळगाव जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभाग कार्यालय जळगाव येथे स्वतंत्र चौक रिमोट होमच्या समोर अनेक वर्षापासून कार्यरत असून, सदर कार्यालयात कशा पद्धतीने कामकाज चालत आहे आणि कार्यालयाची परिस्थिती कशी आहे हे पाहणे कार्यकारी अभियंता यांचे कर्तव्य आहे. परंतु कार्यकारी अभियंता यांचा आशीर्वाद उपअभियंता व शाखा अभियंता यांना असल्यामुळे कार्यालयाची पाहणी कोण करणार, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. या ठिकाणी कार्यालयाचा नावाचा नामनिर्देशन करणारा कोणताही फलक लावण्यात आलेला नाही, कारण या ठिकाणी भ्रष्टाचार होतो म्हणून माहिती मागणाऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती देऊन भ्रष्टाचार लपवण्याचा प्रकार उपअभियंता करीत आहेत. सदर अभियंत्यांना दिलेल्या कामांची शासनाने चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जनतेतून केली जाते आहे. जळगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.